त्याच्यामुळे काम करत असताना नक्की आमची लढाई आमच्या बरोबर आहे, आम्हाला आमच्यासाठीच लढायचंय. आजही जे चांद्रयान यशस्वी केलं गेलं त्या चांद्रयानमध्ये सर्वाधिक महिला होत्या, ज्यांच्यामुळे हे चांद्रयान यशस्वी झालं. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचंय, जी संविधान सभा भरली गेली या संविधान सभेमध्ये पंधरा महिला होत्या आणि म्हणून या संविधानामध्ये त्यांनी मांडलं की महिलांमध्ये समान संपत्तीचा वाटा त्यांना मिळाला पाहिजे, या संविधानामध्ये महिलांना हक्क मिळाला पाहिजे. म्हणजे जिथं जिथं महिला त्या त्या क्षेत्रामध्ये सहभाग घेते तिथं तिथं त्या पद्धतीने तिचा विचार मांडला जातो. आणि म्हणून आता आमची लढाई आमच्याबरोबरच का, तर आजही आजही ते मी आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या वर्षामध्ये ग्रामसभेमध्ये ठराव मान्य करण्यासाठीच्या सूचना केल्या आणि कलेक्टरांच्या माध्यमातून विधवा प्रथाच्या विरोधात आणि बालविवाहाच्या विरोधात ठराव मान्य करून आयोगाला पाठवा अशा सूचना केल्यानंतर पहिल्या दिवशी साडेचार हजार ठराव हे महाराष्ट्रातून आले. पण दुर्दैव आजही आम्हाला ठराव मागावे लागतात, मान्य करून घ्यावे लागतात. एकीकडे आमचं चांद्रयान चंद्रावर गेला म्हणून आम्हाला अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे, दुसरीकडे अजूनही आम्हाला विधवा प्रथेच्या विरोधात लढावं लागतंय, आम्हाला बालविवाहाच्या विरोधात लढावं लागतंय. एक दरी आणि एक डोंगर अशी प्रचंड मोठी तफावत आजही समाजामध्ये पाहायला मिळते. यासाठी कारण की तुम्ही आता या क्षेत्रामध्ये आहात, पण आपणच आपले पाय खेचत राहण्यापेक्षा आपण आपल्याला हात देऊन पुढच्या पायरीवर चालण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने यशस्वी होऊ असं मला वाटतं. या राजकारणामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेमध्ये सातशे तेरा महिला उमेदवार होत्या, त्यापैकी ब्याऐंशी महिला ह्या निवडून गेल्या. सात हजार चारशे त्रेचाळीस पुरुष उमेदवार उभे होते, त्यापैकी चारशे साठ पुरुष हे निवडून गेले. म्हणजे महिलांचा स्ट्राईक रेट अकरा टक्के राहिला आणि पुरुषांचा स्ट्राईक रेट हा सहा टक्के राहिला. म्हणजे महिलांना जर संधी दिली तर महिला चांगल्या पद्धतीने नेतृत्व करू शकतात. आणि यामध्येच मला आवर्जून सांगायचंय की लोकसभा आणि विधानसभेला आम्हाला आरक्षण नसतं, आता दोन हजार एकोणतीस मध्ये ते मिळेल, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण दिल्यामुळे खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीपर्यंत महिलांना काम करण्याची संधी मिळाली. पण सरपंच पतीच्या विरोधात ज्यावेळेस आवाज उठवला गेला, आवाज उठवणं फार महत्त्वाचं होतं आणि हा आवाज एका ग्रामपंचायतीने उठवल्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामपंचायतीतल्या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी त्याच्या विरोधात आवाज उठवला आणि सरपंच पती ही संकल्पना बाद झाली आणि खऱ्या अर्थाने त्या खुर्चीवरती सरपंच महिलाच बसू शकली. तर आवाज उठवणं आम्हाला हे वेळोवेळी गरजेचं आहे. जिथं जिथं अन्याय होतोय असं वाटतंय त्या ठिकाणी आपल्याला बोलावंच लागेल, भांडावंच लागेल. बाबासाहेबांनी सांगितलंय तुमचा अधिकार आणि कायदा तुमच्या हातामध्ये आहे, पण त्यासाठी तुम्हाला ते मागावं लागेल. म्हणून मला कुणाच्या भावना दुखवायच्या नाही, पण सातत्याने मी प्रत्येक ठिकाणी सांगत असते. आता सो सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, मार्गशीर्ष वगैरे झालं, या सगळ्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने माझा विचार आहे. पण याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोधी होतो, लढावा लागतो, धमकीचे फोन येतात. मला आश्चर्य वाटतं एखादा विचार मांडल्यानंतर सुद्धा त्याच्या विरोधात जर भावना व्यक्त होत असतील, कारण दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीमाईंनी या विद्येच्या माहेर घरामध्ये विधवा प्रथेच्या विरोधात आवाज उठवला आणि ती चळवळ पूर्ण व्हावी असं वाटलं. दोनशे वर्ष होत आले पण अजूनही आम्ही यशस्वी झालो नाही का? तर आमचा विचार हा बाबासाहेबांच्या संविधानाकडे वळालाच नाही. आम्ही अडकलो सोळा सोमवारमध्ये. आम्हाला पोथ्या पुराणा वाचून हा कायदा समजणारच नाही. दुर्दैवानं कोणाच्या घरामध्ये वाईट घटना घडूच नाही, पण पतीचं निधन झाल्यानंतर समान संपत्तीमध्ये माझा वाटा आहे का नाही हे सांगणारं संविधान आहे, ते सोळा सोमवार पोथ्या पुराणामध्ये नाही. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, आजही आम्हाला आमचा विचार बदलावा लागेल. आजही आम्हाला जी घटना दिली, जी संविधान दिलं, त्यावरती वाचन करून खऱ्या अर्थानं माझा अधिकार काय हे सांगावं लागेल.